थोडंसं एक तेल आहे, थोडंसं शेंगदाणे आहेत, चण्याची डाळ आहे आणि इथे लसूण आहे. हे सर्व मिश्रण करून नंतर याच्यामध्ये टमाटर टाकायचं ना. हम्म. हे ना. झाकण काढल्यानंतर जशी आपली ग्रेव्ही तशी आलेली आहे आता आणि पुन्हा रेडी झालेली आहे भाजी. मेथी ग्रेव्ही मसाला ना, हा अजून आटू शकता तुम्ही.
आपल्याला अजून आठवायचे असेल तर अजून आठवायचे.
अजून तर तुम्हाला अजून घट्ट करा, तुम्ही अजून घट्ट करू शकता. नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे आपल्या एक चॅनलच्या एक नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचाच प्लॅन आहे मेथीची भाजी बनवायचा. मेथीची भाजी जी बनणार आहे ती नवीन ह्याच्यामध्ये बनणार आहे, नवीन रेसिपी आमची बनणार आहे आणि पहिल्यांदा आम्ही ही मेथीची भाजी ह्या ब्लॉगमध्ये बनवतोय. आजचा प्लॅन आहे म्हणजे ग्रेव्ही मेथीप्रमाणे म्हणजे त्याच्यामध्ये ग्रेव्ही असणार आहे. असं नाव ठेवलं तर ग्रेव्ही मसाला मेथी होऊन जाईल ती. सर्वांच्या घरी आपण ह्या थंडीच्या सीझनमध्ये बघतो मेथी एकदम म्हणजे मार्केटला स्वस्तच भाजी भेटते, वीस रुपयाची जुडी भेटते. त्यातून दोन तीन प्रकारच्या भाज्या बनवू शकतात. आजचा आमचा प्लॅन आहे मेथी ग्रेव्ही मसाला. त्याच्यामध्ये सर्व तयारी झालेली आहे आणि बायको तयारी करते किचनमध्ये. आणि बघूया आजचा आपण आजचा प्लॅन चालला आहे तो मेथीचा मेथी ग्रेव्ही मसाला, बघूया कशी बनते ती. ठीक आहे. तर ह्या ठिकाणी तयारी झालेली आहे, मेथी पूर्ण कापून धुवून घेतलेली, स्वच्छ घेतलेली आहे. इकडे कांदा, इकडे लसूण आहे आणि ह्याचा हे बनणार आहे ना, ह्याचं काय वाटण बनणार आहे ह्याचं, नवीन ह्याच्यामध्ये बनणार आहे भाजी.
वाटण.
सर्व ही तयारी करावी झालेली आहे आणि लसूणची काहीतरी फोडणी द्यायची असा विचार आहे. बघूया कसं बनतं आजचा प्लॅन मेथीचा. आणि दुपारच्याच बारा वाजलेले आहेत आणि जेवणाची तयारी होत आहे आमच्याकडे सध्या. आजचा दिवस आहे वोटिंगचा, तर सर्वांना असं माझं मत आहे की सर्वांनी आपापला प्रभागामध्ये वोटिंग करावी सर्वांनी आणि आपापलं मत आपण दिलं पाहिजे आपल्या मुंबईसाठी, आपल्या महानगरपालिकेसाठी. चला मग आजचा प्लॅन करूया मेथीच्या भाजीचा. तर सुरुवात झालेली आहे आणि पातेलं गरम झालेलं आहे कढईमध्ये ना. कढईमध्ये सुरुवातीला तेल टाकून ह्याची सुरुवात आहे ह्या भाजीची. आपण आपल्या घरामध्ये नेहमीच बघतो ह्या सीझनमध्ये आपण मेथी खात असतो जानेवारी महिन्यामध्ये थंडीमध्ये, कारण खूप अशा भाज्या मार्केटमध्ये येत असतात. ते प्रत्येकाने अशी भाजी बनवावी माझं असं वैयक्तिक मत आहे. बघूया नवीन आम्ही याच्यामध्ये बनवतोय नवीन रेसिपी. सुरुवातीला ह्या ठिकाणी शेंगदाणे शेंगदाणे गरम करून घ्यायचे तेलामध्ये आणि चण्याची डाळ आहे इकडे थोडीफार. ह्याचं कारण ह्याचं पूर्ण म्हणजे हे पूर्ण मिक्सरमध्ये ह्याचं वाटण होणार आहे. ते झालं एक भाग छोटासा, हे थोडं गरम करून तेलामध्ये नॉर्मल.
थोडं फास्ट कर ना, नाव ना स्लो याच्यामध्ये करायचं.
हम्म.
हम्म, चालेल. काहीतरी नवीन डिश बनवायचा विचार होता आठ दिवसापासून. तर आजचा प्लॅन चाललाय मेथी ग्रेव्ही मसाला. नंतर कांदा पण घ्यायचा काय?
हम्म. वाटणामध्ये
हम्म. नंतर वाटणामध्ये कांदा आणि हे पण घ्यायचं, लसूण पण. हां, लसूण पण गरम करून घ्यायचे. कढईमध्ये तेल टाकून टमाटर लास्ट ना फोडणी देताना अच्छा त्याचं पूर्ण वाटण करायचं आहे. थोडंसं एक तेल आहे, थोडंसं शेंगदाणे आहेत, चण्याची डाळ आहे आणि इथे लसूण आहे. हे सर्व मिश्रण करून नंतर याच्यामध्ये टमाटर टाकायचं ना. हम्म. नंतर टमाटर सुद्धा घ्यायचा याच्यामध्ये, पूर्ण लाल होईपर्यंत पूर्ण परतून घ्यायचं आहे आणि मग पुढे मिक्सरमध्ये वाटून वाटण तयार करायचं आहे याच्यामध्ये. पूर्ण लाल झालं पाहिजे ना सर्व वस्तू दिल्या त्याच्यामध्ये मिश्रण केले ते सर्व मिश्रण मिक्स केल्यानंतर ह्याचं वाटण करून घ्यायचं आहे, कारण तेव्हाच ती ग्रेव्ही तयार होईल. झाल्यानंतर वाटण तयार झालेलं मित्रांनो. आता इथून सुरुवात होणार आहे फोडणी, नंतर मग भाजीला फोडणी देण्याची आणि नंतर मग ग्रेव्ही मसाला तयार होईल. आता खरी सुरुवात होणार आहे आपल्या ह्या गोष्टीची, आपल्या ह्या म्हणजे रेसिपीची. तर वाटण तयार झालेलं आहे, असं त्यांनी केलेलं आहे सर्व वाटण. नंतर मग आपण ही मेथीची भाजी करून घेतली या ठिकाणी. वाटण पण मस्त रेडी झालेलं आहे. तर बघूया आता पुढचं कसं होतं काम ते. एक चमच तेल ना. हम्म. नंतर मग त्याच्या पुढे डायरेक्ट भाजी नसेल, हा वाटण टाकायचं याच्यामध्ये पूर्ण पहिल्या सुरुवातीला.
भाजी नाही,
हम्म. काय फोडणी द्यायची गरज नाही, पण ही फोडणी द्यावी लागेल ना जिऱ्याची. अच्छा, सुरुवातीला घेणार आहोत याच्यामध्ये जिरा घेणार आहोत एक चमच. नंतर एंडिंगला मसाले येतील ना लास्टला सर्व वाटण टाकल्यानंतर.
तेल आता फोडणी गरम झालेली आहे. आता वाटण टाकलं याच्यामध्ये, जे आपण मिश्रण मिक्स केलं, चणा, शेंगदाणे, लसूण आणि कांदा वगैरे सर्व मिश्रण मिक्स झाल्यानंतर याच्यामध्ये आपण वाटण टाकलेले आहे. वाटणाची फोडणी देत आहोत. पूर्ण लाल झालं पाहिजे. लाल पूर्ण हलवायचं आहे त्या गोष्टीला, त्या मसाल्याला. थोडं पाणी घ्यावं लागेल याच्यामध्ये. हम्म येस, थोडंफार पाणी घ्यावं लागेल कारण थोडी ग्रेव्ही याच्यामध्ये आली पाहिजे आणि लाल कलर झाला पाहिजे, तरच ती सुंदर रेसिपी अशी बनेल, टेस्टी बनेल आणि त्याला खूप सुंदर असा स्वाद लागेल खाण्यासाठी. हे ना पूर्ण लाल लाल होईपर्यंत हलवलं पाहिजे, कारण तरच ग्रेव्ही सुंदर अशी बनेल. कलर सुटला पाहिजे लाल कलरमध्ये. तुम्ही सुद्धा घरी हे प्रयत्न करू शकता. आपापल्या आपण मेथीचे प्रकार भरपूर बघत नाही, सुका मेथी बनवतो आणि भाकरी बरोबर किंवा चपाती बरोबर खातो आपण. कलर थोडा फरक होतोय, लाल कलर होणार नाहीच आहे. मसाले वापरावे लागतील ना. हम्म ठीक आहे. लाल कलर तेव्हाच येईल ज्यावेळी मसाला वगैरे आपण यूज करू, हळद वगैरे, मीठ वगैरे, त्यावेळी कलर त्याच्यामध्ये येऊन जाईल. चलो. हम्म आला बघ आमचा मित्र आला.
त्यांना काहीतरी खायला.
हम्म वाट बघतो आपले. नेहमी आमच्या व्हिडिओमध्ये येत असतो तो. आम्ही ज्यावेळी पदार्थ बनवतो रेसिपीचे, आमची वाट बघत असतो. आमचा घरचाच बनलाय तो. मस्त आता फ्लेवर येतो इकडे आणि मसाले यूज करायचे आहेत. हे ना गेला बघ, येईल परत इकडे. हे खाऊ घे तुला घेऊन जाईल आता मला इकडे. हम्म घे. सुरुवातीला धनिया पावडर, धनिया पावडर एक चमच, हळद एक चमच घ्यायची आहे आणि एक आहे गरम मसाला एक चमच घ्यायचा आहे याच्यामध्ये. नंतर लाल तिखट मसाला घ्यायचा आहे एक चमच, एक किंवा दीड चमच, बरोबर. पूर्ण नंतर मीठ घ्यायचं आहे आपल्या प्रमाणामध्ये, चवीप्रमाणे मीठ घ्यावं लागेल तुम्हाला. हम्म मेथी इकडे धुवून झालेली आहे आणि नंतर मग मेथी टाकून याचं पूर्ण मिश्रण मिक्स करायचं. यस, पाणी नको ना बरं?
आधी हे करून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं.
हां बरोबर. थोडं ग्रेव्ही होण्यासाठी थोडं पाणी घ्यावं लागेल, ओलसर भाग आला पाहिजे याच्यामध्ये, तरच भाजी टेस्टी लागेल. किंवा हम्म थोडंफार घ्यावं लागेल तरच ग्रेव्ही मसाला होऊन जाईल.
पाणी टाक, घट जशी पाहिजे तशी पाणी टाकायचं.
हम्म बरोबर, आपल्या ह्याच्याप्रमाणे ना, टेस्टीप्रमाणे.
आपल्याला पातळ पाहिजे भाजी तर पातळ.
हां, ग्रेव्ही तरच बनेल सुंदर अशी. चला मग आता वेळ आली आहे मेथी भाजी आतमध्ये मिक्स करण्याची. पूर्ण ग्रेव्ही मसाला तुम्ही सर्व हे बघत असाल सुरुवातीपासून, वाटण करून शेंगदाणे, चणा डाळ किंवा कांदा आणि लसूणची पेस्ट मिक्स करून वाटण बनवलं. ते वाटण पूर्ण करून त्याच्यामध्ये लाल तिखट मसाला, हळद वगैरे. नंतर मग ग्रेव्ही झाल्यानंतर त्याच्यामध्ये एंडिंगला मेथी घ्यायची आहे आपण जी बारीक केलेली पाण्यानं स्वच्छ धुवून, तर तुमचा ग्रेव्ही मेथी ग्रेव्ही मसाला तयार होईल. कधी न खाणारे कधी न पाहणारे व्हिडिओ नक्कीच तुम्हाला रेसिपी आवडेल असं आम्हाला दिसतंय. आणि नक्कीच तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. ह्या बाबतीमध्ये कमेंटची कंजूशी केली नाही पाहिजे. माझ्या मित्रांनी सर्व आहेत तेवढे माझ्या यूट्यूबवरती सबस्क्रायबरने, <laughs> बरोबर ना? तरच आम्ही पुढे पुढे जात राहू तुमच्या आशीर्वादाने, तुमच्या सहकार्याने आणि तुमच्या सपोर्टने. छान असा कलर सुटतो, थोडं हे करावं लागेल. सर्व भाजी रेडी झालेली आहे. थोडाफार गॅस स्लो करून पाच ते दहा मिनिटं किंवा सात ते आठ मिनिटं तुम्ही एक झाकण ठेवायचं आहे, कारण पुढे येईपर्यंत पूर्ण मिश्रण मिक्स होईल ह्याच्यामध्ये आणि पूर्ण भाजीला एकदम फ्लेवर अलगच येणार आहे. पाच सात तुम्हाला थांबावं लागेल ह्यासाठी. आणि नंतर मग आपण भाजी बघूया कशी झालेली ती, टेस्ट करूया आपण. ठीक आहे. झाकण काढल्यानंतर जशी आपली ग्रेव्ही तशी आलेली आहे आता आणि पूर्ण रेडी झालेली आहे भाजी. मेथी ग्रेव्ही मसाला ना अजून आटू शकता तुम्ही.
आपल्याला अजून आटवायची असेल तर अजून आटवायची.
अजून तर तुम्हाला अजून घट्ट करा, तुम्ही अजून घट्ट करू शकता. ह्यासोबत ह्यासोबत तुम्ही चपाती वगैरे भाजी वगैरे म्हणजे भाजीसोबत न न सांगता न करता, बरोबर ना, चपातीसोबत किंवा राईससोबत तुम्ही खाऊ शकता. चला मग बघूया पुढे कशी टेस्ट लागते. आपण एकदा भाजीचा स्वाद घेऊया.
हे आपली रेडी झालेली आहे मेथी ग्रेव्ही मसाला. सुंदर अशी बनलेली आहे. तर आपण टेस्ट करूया आता आणि बघूया कशी लागते ती. तर नमस्कार मित्रांनो, आजची जी व्हिडिओ होती, आजचा जो ब्लॉग होता स्पेशल म्हणजे मेथी ग्रेव्ही मसाला. जस्ट आता मी त्या भाजीचा स्वाद घेतला मेन अस्मितानी. तर सुंदर अशी भाजी बनलेली आहे असं म्हणायला गेलं तर. टेस्ट मस्त झालेली आहे. नक्कीच आमचा पहिला ब्लॉग होता ह्या मेथीच्या भाजीचा आणि नक्कीच तुम्हाला आवडेल. आवडल्यास तुम्ही नक्कीच कमेंट करा, शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पर्यंत धन्यवाद आणि बाय बाय आणि टेक केअर.